बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो हा व्हिडिओ संपूर्ण बघ आणि होणारा चमत्कार बघ. जेव्हा तुम्हाला असे वाटेल की सगळे संपले आहे, त्यानंतर देवाची खरी लीला सुरू होते, खरा चमत्कार सुरू होतो. देव तुमच्यासाठी चांगले नियोजन करत असेल, ती नोकरी असेल, विवाह, व्यापारात प्रगती किंवा अनेक आनंदाच्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडतील. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये स्वामी माझी आई असे लिहायला विसरू नका आणि ज्यांना गरज आहे त्यांना जरूर शेअर करा. स्वामी आई म्हणत आहे की पुढच्या काही तासात तुझ्या आयुष्यात असा काही चमत्कार घडणार आहे की त्यामुळे तुझ्या आयुष्याचे सोनं होईल. तू त्या अडचणीतून, ज्या अडचणीतून चालला आहेस ना, ती तुझी अडचण हळूहळू संपेल व तुझे मन आनंदाने भरेल. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला भीती वाटते, तुम्ही घाबरलेले असता, तेव्हा तुम्ही एका जागेला शांत बसा व आपले डोळे बंद करा व म्हणा, मला माझ्या स्वामी आईवर विश्वास आहे, ती सगळं काही नीट करेल. देव म्हणतो, मी तुझ्यावर भीतीचा ताबा ठेवू देणार नाही. माझ्याशी बोलून तर बघ, सगळं बदलेल. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर कमेंट्समध्ये स्वामी माझी आई लिहायला विसरू नका. आणि देव म्हणतो, जास्त विचार केल्याने बाळा तुमची चिंता वाढू शकते. चिंता करणे थांबवा, स्वतःला त्रास करून घेणे थांबवा आणि देवावर विश्वास ठेवा. संयम ठेव, हेही दिवस जातील. बाळा, झाडाच्या खाली घातलेले पाणी सर्वात उंच पाण्यापर्यंत पोहोचते. त्याचप्रकारे प्रेमपूर्वक निस्वार्थ केलेले कर्म परमेश्वरापर्यंत जरूर पोहोचते. सेवा सर्वांची करावी, पण अपेक्षा कोणाकडूनही करू नये. अपेक्षा फक्त देवाकडून करावी, कारण सेवेची खरी परतफेड हा परमेश्वरच करू शकतो, माणूस नाही. आपल्याला हवा असलेला आनंद स्वतःमध्ये शोधला ना की मग कोणाचं असणं नसणं हायलाईट होत नाही. कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचेही चांगले करण्याचा प्रयत्न करावा, कारण एक जुनी म्हण आहे ना, जे लोक नेहमी फुले वाटतात ना त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत असतो. मित्रांनो, जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. बाळा, जे तुझ्या परिस्थितीवर तू तुझ्या परिस्थितीवर रडू नकोस, प्रयत्न आणि श्रद्धा ठेव, सुखाचे दिवस नक्की येतील. बाळा, सर्व दरवाजे बंद झाले तरीही चालेल, पण हृदयाचा दरवाजा कायम उघडा ठेव. अपेक्षा स्वामींकडून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला. बाळा, एकदा एक तरुण मुलगा एक बौद्ध भिक्षूकडे जातो आणि म्हणतो, माझे नशीब इतके वाईट आहे का रे? मला माझ्या आयुष्यात जे हवे होते ते मला कधीच मिळाले नाही आणि मला नेहमीच यश आणि निराशा मिळाली आहे. परंतु मी अशा अनेक लोकांना भेटतो, अशा लोकांना जाणून घेतो ज्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही, त्यांना त्यांच्या आयुष्यात जे हवे होते ते मिळाले आहे. गुरु, असे का माझ्या बाबतीत घडले सांगा मला. काही लोकांना सर्व काही मिळते, ते जे काही करतात ते प्रत्येक गोष्टीत यशस्वी होतात. काही असे लोकही आहेत जे सर्व काही मिळवतात, तर दुसरीकडे बहुतेक लोक माझ्यासारखी स्वप्ने पाहत राहतात, पण ते कधीही त्यांच्या इच्छित गोष्टी आणि यश मिळवू शकत नाहीत. असे का गुरु? म्हणून तुम्ही मला एक मार्ग सांगा ज्याद्वारे मी माझे नशीब देखील बदलू शकेन, मी ते निश्चित करू शकेन आणि इच्छित यश मिळवू शकेन. बौद्ध भिक्षूने मुलाचे लक्षपूर्वक ऐकले आणि नंतर म्हणाले की तुम्ही यशस्वी लोकांबद्दल बोलत आहात, त्यापैकी काही अंशतः यशस्वी झालेले सुद्धा आहेत, परंतु त्यापैकी बहुतेक यशस्वी झाले आहेत कारण त्यांनी ते कमावले आहे, कष्ट केले आहे. महत्त्वाच्या सवयी आणि एक विशेष वृत्ती असणे खूप महत्त्वाचे आहे. आज मी तुम्हाला याबद्दल सांगणार आहे की फक्त माझी संपूर्ण गोष्ट शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐक बाळा. ती व्यक्ती म्हणाली, होय गुरु, मी तुमची संपूर्ण गोष्ट लक्षपूर्वक ऐकतो. आपल्यासमोर येणाऱ्या प्रत्येक आव्हानावर आपण उपाय शोधू शकतो. सर्व आपले हृदय शोधण्यासाठी धडपडत आहेत. तुम्हाला शोधणे म्हणजे मनाची अशी स्थिती प्राप्त करणे जिथे प्रेम, चांगले आरोग्य, लक्ष आणि आनंद आहे ना, जिथे कोणतेही प्रतिबंध नाही, द्वेष नाही, कोणतीही चिंता नाही, युद्ध नाही, फक्त शांतता आहे आणि आनंद. आपल्या स्वतःच्या जवळ जाण्यासाठी आपल्याला जे करायला आवडते ते करत राहिले पाहिजे. आपण दररोज असे काहीतरी केले पाहिजे की आपण आपल्या ध्येयासाठी प्रामाणिकपणे काम करत राहिले पाहिजे. आपण सकारात्मक आणि चांगल्या मनाच्या मित्रांशी जोडलेले आहोत का हे पाहिलं पाहिजे. आपण आपल्या कर्तव्याप्रती प्रामाणिक आहोत का? आपण आपला मोकळा वेळ योग्य प्रकारे वापरत आहोत का? हा प्रकार आपल्याला भाग पाडतो आणि इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास देखील करतो. हे आर्थिक स्थिती आणि आनंद निश्चित करू शकते. आपण नेहमी अशा लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे ज्यांच्याकडे मोठी ध्येये आणि जीवनमूल्ये आहेत, कारण असे लोक आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतात, आपल्या यशात कायम असतात आणि नेहमी असण्याचा सल्ला देतात. मी कोण आहे आणि मी माझ्या जीवनात कुठे आहे आणि कसा आहे हे प्रश्न आपण स्वतःला विचारत राहिले पाहिजे. दुसऱ्या मार्गाने आपण हे स्पष्ट केले पाहिजे की ते साध्य करण्यासाठी आपण एक कालमर्यादा निश्चित केली पाहिजे. आपण सकारात्मक राहिले पाहिजे, आशावादी वृत्ती ठेवली पाहिजे. आणि पाचवा मार्ग, आपण आपल्या ध्येयाकडे पूर्णपणे समर्पित असले पाहिजे. आपण नेहमी स्वतःबद्दल सकारात्मक असले पाहिजे, नवीन गोष्टी केल्या पाहिजेत. एकांतातही आपण स्वतःबद्दल नकारात्मक गोष्टी बोलू नये, स्वतःला कमी लेखू नये, कारण बोललेल्या शब्दांमध्ये उत्साहासारखी मोठी शक्ती असते ना, आणि आशेने भरलेली असते. एखाद्याचे आयुष्य बदलू शकते, त्याचप्रमाणे नकारात्मक शब्द एखाद्याचे आयुष्य उद्ध्वस्त करतात. त्यामुळे नकारात्मक गोष्टी तुम्ही डोक्यातून काढून टाका.
नवीन शिकण्यासाठी आपण कधीच मोठे नसतो. यशस्वी होण्यासाठी आपल्याला एका गोष्टीची गरज असते, दृढ निश्चय, योग्य शिक्षण नव्हे. माणसाचा हेतू पक्का असेल तर तो स्वतःच मार्ग काढतो. आपण स्वतःला रोज आठवण करून देत राहायला हवं की आपली उपलब्धी काय आहे, आपण चांगले आहोत, मग आपली ध्येय काय आहेत आणि ती आपण कशी पूर्ण करणार आहोत. आपण एकाग्र आणि सकारात्मक राहिलो तर आजूबाजूच्या लोकांना आपल्याबरोबर काम करणे महत्त्वाचे आणि चांगले वाटू लागेल. तर हे लक्षात ठेवा बाळांनो, ते आपल्यासाठी अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे आपली यशस्वी होण्याची शक्यता अधिक जलद वाढते. नेहमी लक्षात ठेवा, आवाज आणि अपमानास्पद शब्दांचा वापर करू नये, आवाज मोठा करू नये. असे केल्याने आपण एक कमकुवत आणि कमी आत्मविश्वास असलेली व्यक्ती असल्याचे दिसून येते. आपण स्वतःसाठी काय करतो यावर आपले यश ठरत नाही, तर आपण इतरांसाठी काय करतो यावर सर्व अवलंबून असते. प्रेरणा देण्यासाठी आपण काय करतो, सगळे काम आपण स्वतः करण्याची गरज नाही. आपण फक्त आवश्यक तेच केले पाहिजे. बाकी कामाचे वाटप योग्य लोकांपर्यंत केले पाहिजे. असे केल्याने समोरच्या व्यक्तीलाही महत्त्वाचे वाटते आणि आपले कामही सोपे होते. आणि चांगले केले की आपण नेहमी जिंकणार आहोत, कारण जो जिंकण्याचा विचार करतो ना आणि विश्वास ठेवतो तोच जिंकतो. जिंकण्याचा हा नियम आहे आणि तो असाच चालतो. आपण आपल्या मुलांसमोर चांगले वागले पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे, कारण लहान मुलाला स्वतःच्या पालकांची वागणूक जास्त आवडते. पालकांची वागणूक हा एक आदर्श सण मानून तो अंगीकारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच येणाऱ्या पिढीला सुसंस्कृत बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यशस्वी माणसे त्यांना काय मिळवायचं आहे हे विचारण्याच्या त्यांच्या कलेने सर्व काही साध्य करतात. योग्य मार्गाने प्रश्न विचारणे म्हणजे तुम्हाला हवे असलेले उत्तर मिळावे ही एक मोठी कला आहे, जी यशाची इच्छा करण्याची कला आहे. जे करतात त्या प्रत्येकाच्या आत असले पाहिजे. जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्यात नेतृत्व गुण असणे अत्यंत आवश्यक आहे. चांगला नेता होण्यासाठी आपण सुरुवातीची पहिली सवय अंगीकारली पाहिजे. आपल्याशी संबंधित असलेल्या लोकांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नेहमी प्रामाणिक असलं पाहिजे. दुसरी सवय, आपण स्वतःवर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपली महत्त्वाची सवय म्हणजे स्वतःवर आणि आपल्या सभोवतालच्या लोकांच्या क्षमतांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. तिसरा नियम आहे असा की नेहमी बरोबरला बरोबर आणि चुकीला चुकीचे म्हणण्याचे धाडस दाखवले पाहिजे. आणि चौथी सवय म्हणजे जेव्हा आपल्याला कळते की आपण चुकीचे आहोत तेव्हा आपण आपली चूक ताबडतोब मान्य केली पाहिजे.
पाचवी सवय अशी आहे की आपण नेहमी काम करणाऱ्या लोकांचा सल्ला घ्यावा. मन हे खूप अनमोल आहे, आपण त्यांची काळजी कशी घ्यावी. जे लोक दहशत, द्वेष, नकारात्मक गोष्टी पसरवतात त्यांच्यापासून दूर राहा आणि ज्यांचे ध्येय मोठे आणि सकारात्मक विचार आहेत अशा लोकांसोबत राहा. आपण जबाबदारीपासून कधीही पळ काढू नये, कारण जबाबदारीच आपल्याला मजबूत आणि अनुभवी व्यक्ती बनवते, हे लक्षात ठेवा. तर अनेक क्षेत्रातील जाणकार लोकसुद्धा असतात, त्यांच्याकडूनही आपण बरेच काही शिकून घ्या. अशा लोकांकडून नाही जे लोकांना मदत करण्यात अयशस्वी आहेत, आपण त्या कार्याकडे पसरत राहतो. आपण नेहमी आपल्या भूतकाळाबद्दल चांगले बोलले पाहिजे. जर आपण एखाद्याबद्दल चांगले बोलू शकत नसाल ना, तर आपण गप्प बसले पाहिजे. आपल्याला मिळेल त्यापेक्षा जास्त देण्यास आपण तयार असले पाहिजे. आपल्याला जसे वागायचं आहे तसे आपण इतरांशी वागले पाहिजे. आपण लोकांकडून कशाचीही अपेक्षा न ठेवता मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्या वैश्विक शक्तीचा उपयोग केला पाहिजे. आपण त्यांचे आभार मानले पाहिजे. कोणी रागाने बोलले, कोणी क्रोधाने बोलले तर आपण अशा वेळी शांत राहिले पाहिजे. गोष्टी चिडून बोलूनच पूर्ण होतात अशा नाही, तर शांत बसूनही त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून दिली पाहिजे. आम्हाला मदत करण्यास सक्षम केले, असे केल्याने आम्हाला आमच्या कामाबद्दल आनंदाने उत्साह वाढतो. लोकांना भेटवस्तू देण्याची कला आम्हाला अवगत असली पाहिजे. योग्य मार्गाने भेटवस्तू देऊन आपण कोणाचेही मन जिंकू शकतो. ते देण्याचे काही मार्ग आहेत, त्याबद्दल माहीत असले पाहिजे. फुलांचे गुच्छ, महागड्या वस्तू, फळांनी भरलेली टोपली यासारख्या भेटवस्तूपेक्षाही एखादी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या हृदयाला स्पर्श करत असेल तर ती आपल्या प्रिय व्यक्तींना भेटणे यासारख्या अमृत भेटवस्तू आहेत. तर यासाठी आपण शांत बसा, शांत बसून त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून द्या, त्याचा अपमान करू नका. काही मित्र हे त्याच्या घरी त्याच्या तब्येतीबद्दल विचारणे, ज्यांनी आपल्याला मदत केली इत्यादी लोकांचे जाहीर आभार मानणे आपले कर्तव्य आहे. आपण प्राण्यांकडे लक्ष दिले पाहिजे, प्राण्यांची काळजी घेतली पाहिजे. दुपारची किंमत अनमोल ठरते. आपण आपल्याबरोबर काम करणाऱ्या लोकांच्या कल्पना, चांगल्या सूचना आणि बुद्धिमत्तेचे कौतुक केले पाहिजे. त्यांना कामाशी संबंधित विषयावर निर्णय घेण्यास प्रोत्साहित केले पाहिजे. असे केल्याने आपण त्यांचे मनोबल वाढवतो आणि त्यांना स्वतःला महत्त्वाचे वाटते आणि उपयुक्त ठरतो. इतरांच्या मनाला आणि आत्म्याला योग्य पोषण देऊन आपण आपला सकारात्मक प्रभाव सहजपणे इतरांवर पाडू शकतो आणि आपण हे त्यांच्या सौंदर्य, कपडे, यश, घरातील सामान इत्यादींचे खरोखर कौतुक करू शकतो. कुटुंबाबद्दल बोलून घर करू शकतो. जेव्हा आपण एखाद्याला बोलण्यासाठी आणि त्यांचे ऐकण्यासाठी प्रोत्साहित करतो ना, मग ते त्यांच्या यशाबद्दल किंवा त्यांच्या समस्यांबद्दल बोलत असले तरी आपण त्यांचे ऐकणे त्यांना चांगले वाटते आणि असे केल्याने आपण त्यांचा विश्वास आणि आत्मविश्वास वाढवतो. समर्थन दोन्ही जगू शकतात. आपण लोकांचे लक्षपूर्वक ऐकल्याने आपण त्यांच्या दृष्टीने एक प्रभावी आणि गंभीर व्यक्ती बनतो. आपले वाईट हे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे की आपण पुढे जात आहोत आणि जेव्हा आपण आपल्या वाईटाला मागे वळून प्रतिसाद देत नाही तेव्हा त्याचे नकारात्मक परिणाम आपण तिथेच काढून टाकतो. मग आपल्याला मिस्टर किंवा डेट मिळते. आपण आपले सर्वोत्तम देत राहिले पाहिजे. आपल्या कामाचे खरे कोणी घेतले तरी चालेल, परंतु योग्य वेळ आपल्याला आपल्या कामाचे फळ देतेच. चुकीचे बोलणे आणि आपले काम घेण्याचा प्रयत्न करू नये. त्यांच्याकडून बदला घेण्याच्या विचारात आपला वेळ वाया घालवू नये. आपण ध्यान, नामस्मरण करून आपल्यामध्ये आध्यात्मिक शक्ती आणली पाहिजे. आपल्याला आपल्यावर खात्री असेल तर आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ध्यान, स्मरण, नामस्मरण या रूपातून मिळालेली शक्ती आपल्यामध्ये खूप काही बदल घडवू शकते आणि बदल घडवून आणते. असे काही नियम आहेत ज्याद्वारे आपण आपल्यातील आध्यात्मिक शक्तीला जागृत करू शकतो आणि टिकवून ठेवू शकतो. आपण ज्ञान आणि एकांतातून स्वतःला जाणून घेण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण नेहमी नम्र असले पाहिजे. आपण कधीही आपली संपत्ती आणि सामर्थ्य दाखवू नये. आपण जे काही करतो ते आपण उत्साहाने केले पाहिजे. आपण जबाबदारी घेण्यास नेहमी तयार असले पाहिजे, कारण ही सवय आपल्याला अधिक कडक बनवते. जर कोणी आपल्याला सल्ला मागितला तर त्याच्या समस्याकडे वैयक्तिक लक्ष द्या आणि त्याला तोडगा द्या, त्याला काय त्याचे कारणे सांगा. जर आपण आपले शब्द आणि वचने खरी करून दाखवली ना तर ते आपल्याला खूप आदर आणि आपल्याला आशीर्वाद देखील देतात. त्या आशीर्वादामुळे आपण खूप मोठे होतो. आपण आपली छोटी आश्वासने पूर्ण करून मोठे यश मिळवू शकतो. जसे की आपण एखाद्या समस्येचे निराकरण केल्यावर एखाद्याला भेटण्याची वेळ आली तर आपण त्याला त्या ठराविक वेळेत भेटले पाहिजे. आपण दिलेली आश्वासने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्याचवेळी आपण नेहमी आपल्याशी संबंधित असलेल्या लोकांशी प्रामाणिक राहिले पाहिजे. आपण आपला वेळ कसा आणि कोणासोबत घालवतो यावर आपल्या यशाचा निर्धार अवलंबून असतो. यासाठी आपण आपल्या मित्रांचे वेळोवेळी आढावा घेत राहिला पाहिजे. हवे की आपले मित्र चांगले भविष्य घडवण्यासाठी काम करत आहेत का? तो आपल्याला योग्य आणि सकारात्मक सल्ला देतो का? आपल्याला मदत करतो का? कठीण प्रसंगी द्वेष करणाऱ्यांपैकी एक नसून आपण तिरस्कार करणाऱ्या मित्रांपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
कारण आणि आपल्याला मागे खेचले पाहिजे यासह आपण आपले जीवन नवीन चांगले ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ह्या कलियुगात पुढे गेलेल्याला मागे लगेच खेचतात, पण आपण तो तो प्रयत्न करायचा नाही, मागे खेचू नये. जो पुढं जातो तो पुढंच जाऊ दे, त्याच्या नशिबाने जातो आणि आपण कसे पुढे जावे याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. महत्त्वाची उद्दिष्टे म्हणून आपण आपल्या ध्येयाकडे दररोज एका पाऊल टाकत राहिले, एक एक पाऊल टाकत राहिले पाहिजे पुढे. जे आपल्यासोबत काम करतात ते केवळ आपल्यासाठीच नाही तर येणाऱ्या पिढीसाठीही काहीतरी घडवतात. जेव्हा आपल्याला वाटते की आपले काम पूर्ण झाले आहे तेव्हा आता आपण 10% अधिक खर्च केला पाहिजे. त्या कामात झालेल्या चुका कमी करण्यासाठी वेळ द्यावा. असे केल्याने आपल्या कामातील समर्पण वाढते. पैशाने आपल्यावर ताबा ठेवता कामा नये, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आपल्या कमावलेल्या पैशाचा काही उपयोग आपण इतरांच्या मदतीसाठी केला पाहिजे, कारण दान केल्याने संपत्ती शुद्ध होते आणि मनशांती वाढते. यशाच्या शिखरावर पोहोचायला आपल्याला खूप वेळ लागतो, बरोबर आहे, पण तिथे पडायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे यश कधीच आपल्या डोक्यात जाऊ नये. आपण आपल्या चारित्र्याचा एक चांगला आदर्श समाजात ठेवला पाहिजे, जेणेकरून लोक त्याचे अनुसरण करू शकतील. लोकांकडून आपल्याला आशीर्वाद मिळतील असे काहीतरी करा. आयुष्यात शिकणे कधीही थांबवू नये. आपण लहान मुलासारखा विचार केला पाहिजे. त्याच्या कुतूहलामुळे मुलं त्याला जे काही जाणून घ्यायचे आहे त्याबद्दल शिकते. आपण पुन्हा मूल झाले पाहिजे आणि भविष्याबद्दल स्पष्टपणे विचार करायला सुरुवात केली पाहिजे. आपण हुशार लोकांचा सहवास ठेवला पाहिजे. यश आणि आनंद आपल्यासोबत शेअर करतात आणि मग आपण आपला सर्वोत्तम काळ उदयास येताना पाहू शकतो. आपण निराशावादी लोकांना आपल्या आयुष्यात स्थान देऊ नये. यशस्वी लोकांकडून घेतलेले आणि यशस्वी लोकांकडून शिकून आपण एक आव्हानात्मक आणि मोठे ध्येय ठेवले पाहिजे, जे साध्य करण्यासाठी लोक विचार करतात, कारण ध्येयाशिवाय जीवन निरर्थक आहे. बौद्ध भिक्षू त्या मुलाला म्हणाले, मला आशा आहे की यशस्वी होण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल ते आता समजले असेल. त्याचे आदेश घ्या आणि तिथून जा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरेच काही शिकायला मिळाले. तर मित्रांनो, एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी माझी आई हे लिहायला विसरू नका आणि स्वामींचे हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.